सावंतवाडी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दुसऱ्यांदा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडनं शहरात शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. माजी खासदार विनायक राऊत या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. आपण थेट दृश्य पाहतोय. स्वतः माजी खासदार विनायकजी राऊत आहेत, त्याचबरोबर शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे हे शिवसैनिक या ठिकाणी सहभागी झालेले पाहायला मिळतात. आपण थेट विनायकजी राऊत यांच्याशी संपर्क साधणार आहोत. साहेब, काय सांगाल, सलग दुसऱ्या दिवशी शिवसेनेच्या माध्यमातून ही शक्ती प्रदर्शन केलं जातं, रॅली काढली जाते, तुम्ही स्वतः सहभागी झालेला आहात, काय सांगता?
सावंतवाडी नगरपालिकेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचं नगराध्यक्ष आणि पूर्ण पॅनल एक मजबूतीने आणि पूर्ण ताकदीनिशी आणि विजयाच्या खात्रीने उतरलेले आहेत आणि त्यामुळे आज आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सीमाताई मटकर आणि सर्व आमची टीम अत्यंत प्रतिकूल परिस्थिती जरी असली तरी आम्ही कोणत्या परिस्थितीत यशस्वी होणारच ही उमेद मनामध्ये ठेवून कामाला लागलेले आहेत. त्यांना उत्साह निर्माण करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत.
जनशक्ती समोर आहे, जनशक्ती तुम्हाला जिंकायची आहे, कशी जिंकाल?
ही धनशक्ती नाही आहे, हा हैदोस आहे हैवानांचा. पैशाचा वारेमाप वापर करायचा, दलालांचा सुळसुळाट सुरू झालेला आहे आणि लोकशाहीची क्रूर थट्टा या सावंतवाडी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पैशाच्या जोरावर ज्याने माजवलेली आहे त्यांना गाडण्याचं काम प्रामाणिक सिंधुदुर्गवासीय करतील.
निश्चितच आपण पाहतोय, हो ते माजी खासदार विनायक राऊत यांनी म्हटलेलं आहे धनशक्तीचा हैदोस सुरू आहे आणि जनताच त्यांना जागा दाखवून देईल अशा पद्धतीचा विश्वास जो आहे तो माजी खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केलेला पाहायला मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसा विनायक गवस, Kokansad live, Sawantwadi.